चंद्रभागेच्या काठावर आम्ही आलेलो आहोत पंढरपूरमध्ये आणि पुंडलिक महाराजांच्या दर्शनाला आम्ही चाललेलो आहोत. खूप छान असा हा परिसर आहे. पांडुरंग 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 पांडुरंग. बघा, फक्त त्या तत्वाशी तुम्ही एकरूप व्हायचं असतं. तुमची इच्छा असली की बरोबर तुम्ही ती गोष्ट प्राप्त करू शकता. माझ्यासोबत आहे माझी मोठी जाऊ मंगलताई. आम्ही दोघी इथे आलेलो आहोत. पांडुरंगा माय बापा, पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 विठ्ठल जय. समोरच्या बाजूला तुम्ही बघू शकता, इथे इस्कॉन मंदिर आहे. त्याची रेकॉर्डिंग पण मी टाकते त्या मंदिराची. आजचा छान दिवस, श्रावणामधली त्रयोदशी प्रदोष असा आमचा योग जुळून आलेला आहे. इथे बघू शकता तुम्ही चंद्रभागेचा काठ आणि भरपूर बोटी इथे आहेत. पांडुरंगमय झालेलो आहोत आम्ही. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी.